कारखान्यासाठी कर्ज डावलल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अशोक पवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना चॅलेंज केलंय. एन एस डी सी कडून सादर केलेल्या कर्जाच्या फाईलमध्ये त्रुटी असतील तर संबंधितांनी दाखवाव्यात. माझी कर्जाची फाईल शंभर टक्के बरोबर आहे, मी समोरासमोर बसून चर्चा करेन असं आव्हान अशोक पवारांनी दिलंय. मी शरद पवार यांच्यासोबत राहिलो म्हणून माझ्यावर अन्याय करणार असाल तर जनता तुम्हाला माफ करणार नाही, अशा शब्दात राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर नाराजी व्यक्त केली आहे. केवळ विरोधी पक्षात आहे म्हणून निधी दिला जात नाही हे दुर्दैवी असल्याचं ते म्हणाले. दोन दिवसांपूर्वी राज्यातील तेरा कारखान्यांना एन एस डी सी कडून कारखान्यांना अठराशे कोटींहून अधिक मर्जीचे कर्ज देण्यात आले होते. त्यामध्ये विरोधी पक्षात असणाऱ्या कारखान्यांना कर्ज डावलले गेल्याचा आरोप होत असून पुण्यातील घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अशोक पवार यांनी या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. केवळ विरोधी पक्षात आहे म्हणून निधी दिला जात नाही हे दुर्दैवी आहे. आता आमदार म्हणून मी त्यांच्यासोबत नाही म्हणून मलाही निधी दिला गेला नाही. अशोक पवार, राहुल जगताप हे कारखान्याचे अध्यक्ष असले तरी कारखाना हा शेतकऱ्यांचा असतो, त्यांना मदत होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे अडवणूक करणं योग्य नाही असं अशोक पवार म्हणाले.